काटा लगा फेम शेफाली जरीवाला हिचा नुकताच आता मृत्यू झालेला आहे. शुक्रवारी संध्याकाळी तिला अचानक त्रास होऊ लागला, ती घामाघूम झाली, तिला दवाखान्यात नेलं, परंतु दवाखान्यात नेण्याच्या अगोदरच, कूपर हॉस्पिटलला नेण्याच्या अगोदरच तिचा मृत्यू झाला आहे असं डॉक्टरांनी सांगितलं होतं. मृत्यूचं प्राथमिक कारण जर पाहिलं तर Cardiac arrest असं सांगण्यात येते. आता Cardiac arrest हा वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी होणं शक्य आहे का, किंवा त्यामुळे इतक्या कमी वयामध्ये मृत्यू होऊ शकतो का, किंवा इतक्या कमी वयात मुळात Cardiac arrest होणं हीच मोठी गोष्ट आहे. तर आता त्यानंतर म्हणजे Cardiac arrest हे जरी कारण सांगितलं असलं तरी तिच्या मृत्यूमागं अनेक गोष्टी आहेत. तिचं लाईफस्टाईल आहे, त्यानंतर ती काही ज्या काही मेडिसिन्स घेत होती, तिला काहीतरी प्रॉब्लेम होता. तिचा अगोदर तिने एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलेलं होतं तिचं, ती म्हणजे आजारी आहे, तिची थेरपीचा थेरपी I mean तिला मेडिसिन्स वगैरे चालू आहेत. आता हे सगळं झालं, परंतु आता ही शेफाली जरीवाला ही जेव्हा टेन्थ क्लासमध्ये होती त्यावेळेस रिमिक्स सॉंग्सचं फेड होतं आणि ही रस्त्यावरून जात असताना तिला जे काही काटा लगाचे जे साऊंड डायरेक्टर वगैरे होते त्यांनी घेतलं. त्यानंतर ते गाणं झालं, त्याच्यावरती म्हणजे एकदम असं वेगळं असं गाणं ते तयार झालं आणि तिला एकदम रात्रोरात्रमध्ये फेम मिळाली. त्याच्या काटा लगा या सॉन्गपासूनच टॅटूची पद्धत सुरू झाली, त्यानंतर बार डान्सिंगची पद्धत सुरू झाली, पबमध्ये वगैरे काटा लगा हे सॉन्ग इकडे तिकडे होतं आणि त्यामुळे ब्लॉकबस्टर असं हिट सॉन्ग काटा लगा हे शेफाली जरीवालाचं आहे. आणि त्यानंतर बॉलिवूडमध्ये अनेक प्रयत्न करूनसुद्धा शेफाली ही प्रस्थापित होऊ शकली नाही. त्यानंतर तिनं छोटे मोठे काही कार्यक्रम, नच बलिये, बिग बॉस अशा याच्यामध्येच ती दिसली, परंतु Cardiac arrest हा जो प्राथमिक अंदाज तिच्या मृत्यूचा दाखवलेला आहे, is it possible की वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी एखाद्या व्यक्तीला Cardiac arrest होऊ शकतो का? किंवा आता तसं जर पाहिलं तर कोविड नाईन्टीन नंतर हार्ट अटॅकने होणाऱ्या मृत्यूचं प्रमाण हे वाढलेलं आहे आणि तरुण वयामध्ये हार्ट अटॅकचं प्रमाण हे खूप जास्त वाढलेलं आहे. आता शेफाली जरीवाला हिच्याबद्दल असं सांगताना सांगितलं जातं की शेफाली जरीवाला ही यंग दिसण्यासाठी म्हणजे म्हातारी होऊ नये याच्यासाठी ती थेरपी घेत होती, इंजेक्शन्स घेत होती आणि शुक्रवारी त्यांच्या घरी पूजा होती, शेफालीला उपवास होता आणि त्याच दिवशी तिचं जे म्हणजे जवान दिसण्यासाठीचं किंवा चेहऱ्यावरती ग्लो कायम राहण्याचं, म्हातारं न दिसण्याचं किंवा अँटी एजिंग ट्रीटमेंट तिची जी चालू होती तर त्याचं इंजेक्शन होतं. आणि त्यानंतर तिचे जे नॉर्मल तिला जो त्रास आहे त्या त्रासाची सुद्धा गोळ्या चालू होत्या आणि न जेवता उपाशीपोटी तिने ह्या सगळ्या औषधं घेतलं, अँटी एजिंगचं इंजेक्शन घेतलं आणि त्यामुळे तिला हा त्रास झाला असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. तर आता जर बघितलं तर अँटी एजिंग इंजेक्शन जे आहेत तर ते योग्य डॉक्टरांच्या देखरेखीखाली जर घेतले तर त्याचा आपल्या शरीरावर फारसा असा परिणाम होत नाही असं बोललं जातं. परंतु आता त्याचे साईड इफेक्ट्स कुठे ना कुठे आपल्या शरीरावर असतातच, कारण अँटी एजिंग जे इंजेक्शन्स आहेत ते पूर्ण आपल्या बॉडीच्या हार्मोन्सवर इफेक्ट करत असतात आणि त्यामुळे आपल्या किडनीवर म्हणा, हार्टवर म्हणा थोडंसं हे येत असतो, ताण पडत असतो. कारण आपले पूर्ण हार्मोन्स हे चेंज होत चेंज होतात त्याच्यामध्ये, कारण ते आपण जवान दिसावा म्हणून त्यानुसार आपली बॉडी फंक्शन करायला लागते आणि नैसर्गिकरित्या मग आपल्या बॉडीचं जे फंक्शन आहे ते कुठं ना कुठं डिस्टर्ब होतं आणि त्यानंतर मग असं अटॅक येणं किंवा असं अ, अकस्मित अ, अ, अनैसर्गिक मृत्यू होणं असं या गोष्टी होतात. तर आता अँटी एजिंग ही जी ट्रीटमेंट आहे तर ती म्हणजे एकदम डॉक्टरांच्या देखरेखीखाली घेण्यात येणारी ट्रीटमेंट आहे. थोडक्यात जर पाहिलं तर आजकाल लोकांची लाईफस्टाईल इतकी ड्रास्टिकली चेंज होत आहे की लोकं पूर्ण त्यांच्या लाईफस्टाईलमध्ये चेंजेस करत आहेत, वेगवेगळ्या गोष्टी ते करत आहेत. आणि ह्या मोठ्या लोकांचं जर बघितलं, सेलिब्रिटी लोकांचं जर बघितलं तर त्यांच्यामध्ये ड्रग्स ॲडिक्शन फार मोठ्या प्रमाणात आहे. ते लोकं अल्कोहोल फार मोठ्या प्रमाणात कन्झ्युम करत असतात. त्यानंतर वेगवेगळ्या ज्या काही ड्रग्स आहेत त्याचं सेवन हे लोकं करतात. कारण जरी ते लोकं फार जिम करत असले, फार खाण्यापिण्याचे बंधनं पाळत असले, डाएट फॉलो करत असले, अनेक तामझाम करत असले, परंतु त्यांची जी लाईफस्टाईल आहे ना ती फार चुकीची लाईफस्टाईल आहे. कारण ते लोकं अल्कोहोलिक असतात. त्यानंतर ड्रिंक करणं किंवा वेगवेगळ्या प्रकारचं मद्यपान करणं, त्यानंतर ड्रग्स घेणं हा त्यांच्या आयुष्याचा एक प्रकारे भाग बनलेला आहे आणि त्यामुळेच मग त्यांना हे वेगवेगळे कॅन्सर होतात किंवा असे वेगवेगळे जे गंभीर स्वरूपाचे आजार जे आहेत ना ते ह्या लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्यांची जी लाईफस्टाईल आहे, जरी पण जरी ते शरीराकडे खूप लक्ष देत असले तरीसुद्धा ह्या ज्या बॅड हॅबिट्स आहे याच्यामुळेच त्यांच्या शरीराचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं आणि त्यामुळे कमी वयात त्यांना कॅन्सर होणं, अटॅक येणं ह्या अशा गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. तर Cardiac arrest खरं तर इतक्या कमी वयात होणं थोडंसं म्हणजे आपल्याला ते पचण्याजोगं नाही आहे. परंतु जी काही शेफालीची अँटी एजिंगसाठीची ट्रीटमेंट अँटी एजिंग ट्रीटमेंट चालू होती त्यामुळे जे काही तिचे हार्मोन्स चेंज होत होते, बॉडीवर त्याचा कुठे ना कुठे निगेटिव्ह परिणाम होतच असतो. प्रत्येक गोळीचा आपल्या शरीरावर जसा चांगला परिणाम होतो तसाच थोडाफार वाईट परिणाम देखील होत असतो आणि त्यातूनच शेफाली जरीवाला हिचा मृत्यू झाला असं सांगण्यात येत आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ह्या लोकांची लाईफस्टाईल ते ज्या पद्धतीने जगतात त्याच्यावरती जर काही कमेंट करायची असेल तर खाली नक्कीच सांगा, कारण जितकं ग्लॅमर यांच्याकडे पाहून दिसतं खरंच तितकं ग्लॅमर त्यांच्या आयुष्यामध्ये सुद्धा आहेत का आणि तितके सुखी ते त्यांच्या पर्सनल लाईफमध्ये आहेत का? शेफाली जरीवाला ही आई बनू शकत नव्हती, कारण तिच्या आणि तिच्या नवऱ्यामध्ये बरंचसं वयाचं सुद्धा डिफरन्स होतं आणि अनेक ह्या ज्या ट्रीटमेंट वगैरे असतात त्यामुळे सुद्धा त्यांना अशा प्रकारचे प्रॉब्लेम्स फेस करावे लागतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि तिच्या आत्म्यास शांती मिळो.